हॅलो एव्हरीवन, मी शारदा, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे क्रोशेट बाय शारदामध्ये. आज आपण हे cute cute heart shape कसे तयार करायचे ते बघणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच क्रोशेट रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आता हार्ट शेप बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर पिवळ्या कलरचा उलनचा धागा घेतलेला आहे आणि 3 mmचा उलनचा हुक आपल्याला लागणार आहे. आता सगळ्यात आधी आपण मॅजिक रिंग करून घेऊ. अशी बोटांभोवती आपल्याला धागा फिरवायचा आहे आणि मागून जो आपण धागा घेऊन गेले आहेत तोच आपण पुढे काढू. बघा, आणि बोटांमधून आपण ती रिंग काढून घेऊ. आपली मॅजिक रिंग तयार झाली आहे. आता सगळ्यात आधी आपण एक चेन करून घेऊ. हार्ट शेप बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात आधी 2 चेन करायची, एक आपण केली आहे, अजून आपण एक करून घेऊ. 2 चेन झाल्या आहे आपल्या. आता आपण ट्रिपल क्रोशिया करायचा आहे आपल्याला. बघा, ट्रिपल क्रोशिया कसा करायचा, एकदा फिरवायचा धागा, दुसऱ्यांदा फिरवायचा, 2 लूप घ्यायचे आणि मग आपण सुरुवात करायची. धागा सर्कलमध्ये टाकून आपण धागा काढायचा आहे. आता हुकमध्ये 4 लूप आहेत. सगळ्यात आधी आपण धागा घेऊन 2 लूप काढणार आहोत, नंतर 3 लूपमधून आपण पुन्हा 2 काढूया आणि हे शेवटचे 2 काढून घ्यायचे. आपला पहिला ट्रिपल क्रोशिया झालेला आहे. बघा, पुन्हा दाखवते. 2 लूप घ्यायचे सगळ्यात अगोदर. आता धागा काढून घ्यायचा. सगळ्यात आधी 2 लूप घ्यायचे, नंतर 2 लूप आणि शेवटचे 2 लूप, असे आपल्याला 3 ट्रिपल क्रोशिया करून घ्यायचे. हा आपला लास्ट आहे. बघा, 4 लूप आहेत. आधी 2 लूपमधून धागा काढायचा, नंतर अजून धागा घ्यायचा, अजून 2 लूप काढायचे आणि शेवटचे 2 लूप धागा घेऊन काढून घ्यायचे. 3 ट्रिपल क्रोशिया आपले कंप्लीट झाले. आता आपल्याला 3 डबल क्रोशिया करायचे. बघा, 3 लूपमधून सगळ्यात आधी पुढचे 2 लूप काढायचे धागा घेऊन आणि नंतर 2 लूप काढायचे. बघा, हा दुसरा डबल क्रोशिया, धागा घ्यायचा, 2 लूप काढायचे, नंतर 2 लूप काढायचे.
बघा, 3 डबल क्रोशे आपले झालेले आहे. आता एक चेन घ्यायची आणि परत आपल्याला एक ट्रिपल क्रोशिया करून घ्यायचा आहे. अगोदर 2 लूप, परत यान ओव्हर करायचं, 2 लूप घ्यायचे, परत यान ओव्हर करून शेवटचे 2 लूप घ्यायचे. बघा, अजून एक चेन करून घ्यायची आहे आणि आपला हार्ट शेपचा अर्धा भाग आता झाला आहे. अजून अर्धा भाग आपल्याला करायचा आहे. जसं आपण इकडून करत आलो आहे तसं आपल्याला आता उलटून करून घ्यायचं आहे उलट्या साईडने. आता आपल्याला इकडं 3 आपण डबल क्रोशिया घेतले, तसेच त्या साईडला पण 3 डबल क्रोशिया घ्यायचे. बघा, हा पहिला डबल क्रोशिया घेऊ आपण. बघा, 3 डबल क्रोशिया आपण करून घेतले. आता परत आपण इथे 3 ट्रिपल क्रोशिया घेतले होते, तसेच इकडे सुद्धा 3 ट्रिपल क्रोशिया आपल्याला करून घ्यायचे. दोन दोन लूप 3 वेळेस आपल्याला ट्रिपल क्रोशियामध्ये काढायचे असतात. बघा, 2 लूप घ्यायचे, धागा काढून सगळ्यात आधी 2 लूप, नंतरचे 2 लूप आणि हे शेवटचे 3 लूप, असे 3दा आपल्याला धागा घेऊन काढायचा असतो. आता हा आपला शेवटचा ट्रिपल क्रोशिया आहे. मागचा धागा आपण ओढून घेऊ मॅजिक रिंगचा. आता जसं अगोदर आपण 2 चेन करून सुरुवात केली होती तसं एंडसुद्धा आपण 2 चेनने करणार आहोत. मध्ये आपल्याला 2 चेन करून एक स्लिप not घ्यायची आहे. आता आपल्याला शेवट एक चेन करून धागा कट करून घ्यायचा आहे शेवट.
बघा, आपला हार्ट शेप तयार झालेला आहे. जर तुम्हाला किचन वगैरेमध्ये लावायचा असेल तर तुम्ही या धाग्यांना नॉट लावू शकता. असा आपण त्याची गाठ मारून घेऊ. आता बॅक साईडने आपण धागे लपवून घेऊ, म्हणजे फिनिशिंग छान दिसेल. आपल्या टाक्यांमध्ये आपल्याला हुक टाकून धागा मागून काढून घ्यायचा असतो. ठीक आहे, आता आपण धागा कट करून घेऊ. तसाच आपण दुसऱ्या साईडचा धागासुद्धा करून घेऊ. बघा, दुसरा धागाही कट करून घेतला आहे आणि आपला क्रोशेटचा हार्ट तयार झालेला आहे. आवडला असेल व्हिडिओ नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.